नमस्कार. खरं तर आम्ही आहोत अशा पुलावर की ज्या पुलावरून चालणं देखील दुरापास्त होत होतं. लोकांना रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशा परिस्थितीचा हा ब्रिज आणि रस्ता या परिसरातला होता. हा ब्रिज आपण हातात करायला घेतला. या अगोदर 100 दिवसात आपण दयानंदचा ब्रिज केला आणि तितूर आणि डोंगरी नदीच्या संगमावर असलेला हा संगम ब्रिज 25 तारखेला सायंकाळी 6 वाजता चाळीसगावकरांसाठी हा लोकार्पण आपण करत आहोत. खरं तर या ब्रिजचा एक इतिहास होता. इथं अगदी लोकांना वाटतं की हा ब्रिज असा झाला हे अजूनही स्वप्नावत वाटतंय, परंतु हे सत्य आहे. चाळीसगावकरांसाठी हे सत्यात आपण उतरू शकलो. गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहतो, 1985 पासून या तितूर आणि डोंगरी नदीवर एकही ब्रिज या शहराच्या अंतर्गत करता येत नव्हता, केला नव्हता. मला असं वाटतं का कोणी केला नाही, का केला नाही यावर करण्यापेक्षा ती आपल्यासाठी कामासाठी संधी मी समजतो. गिरीश भाऊ, स्मिताताई, जिल्हाधिकारी, CO यांच्या प्रमुख उपस्थितीत 25 तारखेला सायंकाळी 6 वाजता या भव्य पुलाचं लोकार्पण आपण चाळीसगावकरांसाठी करतोय. खरं तर अजूनही या परिसरातल्या लोकांची मागणी आहे की जो शहराला जो गुजरीचा पूल म्हणतो तो देखील मागणी आहे. हिरापूर रोडवरून येणारा तिरंगा ब्रिज, हा चामुंडा मातेचा एक ब्रिज, हा देखील चामुंडा मातेच्या ब्रिजची देखील एक मागणी आहे. निश्चित आपण येणाऱ्या काळात तितूर आणि डोंगरी नदीवर हे अगदी 1 किलोमीटर 1.5 किलोमीटरच्या अंतरावर 4 ब्रिज आपण आता लोकार्पण करतोय. त्यातला एक दयानंदचा ब्रिज आपण मागच्या इलेक्शनच्या अगोदर लोकार्पण केला, आता याचं लोकार्पण आहे. आणि हिरापूर रोडला अजून एक महिन्याभराच्या आत तिथे एका ब्रिजचं लोकार्पण आपण या शहरवासियांसाठी करतोय. या गोष्टीचा एक आनंद आहे की या शहराची दुरावस्था आपण सर्व चाळीसगावकरांनी अनेक वर्षापासून भोगली, सोसली आणि पाहिली. खरं तर नगरपालिका क्षेत्रामध्ये एक मोठं संस्था ती आहे. नगर परिषदेने रस्ते, road, gutter, water, meter, bridges हे केले पाहिजे होते, परंतु त्यांनी केलं पाहिजे आणि यांनी केलं नाही याच्या त्याच्यावर आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा हे काम कदाचित माझ्यासाठीच राहिले असतील असं समजून ते कामाची जबाबदारीच मी घेऊन कामाला लागलो आहे. या चाळीसगाव शहरातले बरेचसे प्रमुख रस्ते आपण पाहतायत की या चाळीसगावाचं बदलतं स्वरूप आता सगळ्यांच्या डोळ्यात दिसायला लागलंय. मला असं वाटतं इथं खूप सुरुवात आहे. या शहराला अद्ययावत अशा सुविधा देण्याचं काम येणाऱ्या काळात आपल्याला करायचं आहे. निश्चित मी काही जादूगार नाही की एका दिवसात हे सगळं बदलवेल, टप्प्याटप्प्याने काही गोष्टींना वेळही लागेल, परंतु मी निश्चित आपल्याला सगळ्यांना आश्वस्त करतो की हे माझं गाव येणाऱ्या 10 वर्षात कदाचित लोकांना स्वप्नवत वाटेल अशा पद्धतीचं हे गाव तयार करण्याचा DPR urban planner यांच्याकडनं आम्ही करायला घेतला आहे. या शहराला एक नवीन ओळख, या शहराची सगळ्याच ठिकाणांची जी झाली दुरावस्था ही बदलण्याचं काम आम्ही करणार आहोत. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, 25 तारखेला सायंकाळी 6 वाजता आपण या पुलाच्या लोकार्पणासाठी यावं. बऱ्याचदा ही लोकार्पणं काही नुसती माझी आणि काही ठराविक लोकांसाठीच नाही आहे. ही चाळीसगावकरांची विविध श्वासनलिका आहेत, कुठल्या धमन्या आहेत, कुठले प्रमुख रस्ते रहदारीचे आहेत, ही सगळी आपल्यासाठीच आहे. आपण सगळ्यांनी एकत्र येऊन आपल्या चाळीसगावच्या विकासामध्ये हातभार लावण्यासाठी एकत्र आलं पाहिजे. मी पुन्हा आपल्याला आमंत्रित करतो, 25 तारखेला सायंकाळी 6 वाजता आपण आमंत्रित आहात. यासोबत आपण 25 तारखेला चाळीसगाव शहराला शून्य बिल करायचं ठरवलंय. आता जो लोड आहे त्याचं जवळजवळ 950 किलोवॅट, 1 मेगावॅटच्या जवळजवळ आपण सोलर प्रकल्पाचं लोकार्पण करतोय. या नदीचं स्वरूप आपण गेली वर्षानुवर्ष पाहतोय. या नदीचं सुशोभीकरणाचं भूमिपूजन देखील आपण त्याच दिवशी करायचं ठरवलंय. यासोबत महिला बचत गटांसाठी काही गाळ्यांचे भूमिपूजन, अशी चारही कामांची काही भूमिपूजन आणि लोकार्पण आपण 25 तारखेला सायंकाळी 6 वाजता करणार आहोत. खरं तर येणाऱ्या काळात आपल्याला अशी अनेक कामं बघायची आहेत, तरी देखील या कामाला आपण उपस्थित राहावं. धन्यवाद.